शाहू फुले आंबेडकरी चळवळीचे भाष्यकार तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुरेशदादा गायकवाड यांचा दिनांक एक ऑगस्ट रोजी वाढदिवस साजरा करण्यात येणार आहे. प्रतिवर्षी हा वाढदिवस सर्व कार्यकर्ते आपला आपल्या नेत्याचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतात. हा वाढदिवस चळवळीला एक आयाम देणारा दिवस म्हणून कार्यकर्ते त्याच्याकडे बघत असतात. एक ऊर्जा देणारा, प्रेरणा देणारा दिवस म्हणून या वाढदिवसाच्या निमित्ताने चळवळीमध्ये विचाराची आदानप्रदान दरवर्षी कार्यकर्ते करत असतात. याही वर्षी या वाढदिवसाचं मोठ्या उत्साहामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने संयोजन समितीच्या वतीने दिनांक एक ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता समतेचे पुरस्कर्ते शाहू महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा सर्व अभिवादन सोहळा सुरू होणार आहे. सकाळी नऊ वाजून चाळीस मिनिटांनी महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येईल. तदनंतर ज्यांची जयंती आपण मोठ्या थाटामाटाने साजरी करतो ते लोकशाहीर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येईल. त्यानंतर दहा वाजता हरित क्रांतीचे जनक माजी मंत्री वसंतरावजी नाईक यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येईल व तिथून हा सर्व कार्यकर्त्यांचा लवाजमा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडे जाईल. सकाळी साडेदहा वाजता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येईल व तिथून दहा वाजून पन्नास मिनिटांनी शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात येईल. सकाळी ठीक अकरा वाजता राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून अकरा वीस वाजता सर्व कार्यकर्ते महात्मा बसवेश्वर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून हा अभिवादन या अभिवादन सोहळ्याची सांगता होईल. तदनंतर साडे अकरा वाजता श्रावस्ती नगर नांदेड येथे लोककवी वामनदादा कर्डक कल्याण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आयोजित भव्य नागरी सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्या नागरी सत्कारात आदरणीय सुरेशदादा गायकवाड हे सहभागी होतील, त्यांचा सत्कार स्वीकारतील आणि तिथून ठीक दुपारी दोन वाजता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. हा कार्यक्रम एकतर सत्कार सोहळा असेल आणि कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा असेल.
हा कार्यक्रम आलवी पिवळी गिरणी आशीर्वाद नगर म्हणजेच आदरणीय सुरेशदादा गायकवाड यांचं निवासस्थान, ह्या निवासस्थानाच्या समोर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी दोन वाजता सुरू होणाऱ्या या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून माजी आमदार तथा नांदेड जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय हनुमंत पाटील बेटमोगरेकरजी हे उपस्थित राहणार आहेत. या संवाद मेळाव्याचं उद्घाटन करण्यासाठी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार माननीय खासदार रवींद्र रवींद्रजी चव्हाण साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी महापौर अब्दुल सत्तार, शहराध्यक्ष काँग्रेस कमिटी यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून राज्य कार्यकारिणी महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीचे माननीय राजेशजी पावडे, उपाध्यक्ष अनुसूचित जाती सेल महाराष्ट्राचे माननीय प्रफुल्लजी सावंत, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती सेल नांदेडचे अध्यक्ष माननीय माजी नगरसेवक सुरेश जाटकर या सर्वांची उपस्थिती राहणार आहे. मी या निमित्ताने या माध्यमातून आपणा सर्वांना, कार्यकर्त्यांना, पाहुण्यांना, अप्तेष्टांना, विविध राजकीय चळवळीतील कार्यकर्त्यांना, राजकीय पार्टीतील पदाधिकाऱ्यांना विनम्र अभिवादन करतो, विनंती करतो की या कार्यक्रमास आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं अशी मी सर्व संयोजन समितीच्या वतीने आपणास आव्हान करतो आणि थांबतो. जय भीम.